संगमनेरमध्ये शिवशक्ती व भक्तीचे दर्शन घडवणारे संगमनेर येथील सप्तशृंगी देवी माता, संगमनेर येथील देवी गल्ली कसबा पेठ सप्तशृंगी देवी मंदिर या ठिकाणी आजपासून नवरात्र उत्सव साजरा होत असून गेल्या अनेक वर्षाची परंपरा आहे. हे मंदिर पुरातनकालीन असून या मंदिराला जुना इतिहास आहे. शिव आणि शक्ती व भक्तीचे दोघांचा दुर्मिळ मिलाप या मंदिरात एकाच ठिकाणी आहे. हे सप्तशृंगी माता मंदिर हे गावदैवत ग्रामदैवत असल्याने नवरात्रां नवरात्रामध्ये दररोज अनेक भाविक भक्त दर्शनासाठी येत असतात. देवीच्या खालील गाभाऱ्यामध्ये तळघरामध्ये महादेवाचे मंदिर आहे. या मंदिरातून भुयार आहे. हे मंदिर पुरातनकालीन आहे. देवी भागवतमध्ये एक्कावन्नवे शक्तिपीठ असल्याची नोंद आहे. या देवी मंदिरामध्ये अनेक भक्त भाविक नवसपूर्तीसाठी येत असतात. सध्या या मंदिराचा जीर्णोद्धार चालू असून आतील गाभाऱ्याचे संपूर्ण काम नूतनीकरण झालेलं आहे. पुढील दर्शनी भागाचे काम बाकी आहे. तरी सर्व भावी भक्तांना मंदिर ट्रस्टच्या वतीने विनंती करण्यात येत आहे की सढळ हाताने मदत देणगी स्वरूपात करून सहकार्य करावे. आज सकाळीच नऊ वाजता या मंदिराच्या ध्वजाची मिरवणूक काढण्यात आली. घटस्थापना करण्यात आली. यावेळी मंदिर ट्रस्टचे मंडळ तसेच देवी गल्ली तरुण मित्र मंडळ यांच्या उपस्थितीत वाजत गाजत ध्वजाची मिरवणूक काढण्यात आली. या देवीची कीर्ती संगमनेरमध्ये नव्हे तर अवघ्या महाराष्ट्रामध्ये पसरले आहे. अगदी शहाजी राजांच्या शहाजी महाराजांच्या काळापासून या मंदिराचे दाखले इतिहासातही उपलब्ध आहे. तसेच याशिवाय अनेक धार्मिक ग्रंथांमध्ये या मंदिराचे महात्म्य वर्णिले आहे. शहाजीराजे भोसले जेव्हा पेमगिरी किल्ल्यावर गेले होते त्यावेळी जाताना त्यांनी कसबा पेठेतील भगवतीचे दर्शन घेऊन पुढे प्रवास चालू केला होता, असे दाखले इतिहास इतिहासात सापडतात. यावेळी मंदिर ट्रस्टचे सर्व विश्वस्त यांनी सांगितले की यावर्षी सुरू होणाऱ्या नवरात्र उत्सवात सर्व भाविक भक्तांनी सहभागी व्हावे असे आवाहन करण्यात येत आहे. जनता ठाणेदार न्यूजसाठी रामा लोखंडेसह प्रतिनिधी चंद्रकांत महाले, संगमनेर.
लक्ष्मी महासरस्वती राजराजेश्वरी आईचा उत्सव नवरात्र उत्सव आजपासून सुरू होत आहे आणि या काळामध्ये संपूर्ण गावदेवी ही सप्तशृंगी निवासिनी असल्यामुळे येथे मोठ्या प्रमाणामध्ये महिला बंधू भगिनींची मोठी गर्दी असते आणि अत्यंत उत्साहामध्ये आता झेंडा मिरवणुकीला सुरुवात झालेली आहे. आणि हा
घटस्थापना झाली. घटस्थापना झाली.
हा तर ध्वजस्थापना आता होणार आहे, चालू झालेली आहे. आणि या निमित्ताने मी असं तमाम जनतेला सांगू इच्छितो की या मंदिराचं काही पुढील भागाचं काम बाकी आहे, इतरही काही कामं बाकी आहेत मूर्ती वगैरे करायच्या, तर सगळ्या हाताने जास्तीत जास्त आर्थिक सहकार्य करण्याची विनंती विश्वस्तांच्या वतीने मी या निमित्ताने करीत आहे. सर्वांना नवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा. सर्वांनी अत्यंत शुद्ध अंतःकरणाने नऊ दिवस दहा दिवस देवीची उपासना करावी, देवीचं ध्यान करावं, देवीची उपासना करावी अशी विनंती मी या निमित्ताने करीत आहे.
या नवरात्र उत्सवाला आजपासून सुरुवात झालेली आहे. मोठ्या उत्साहात आता ध्वज आपल्या परमपूज्य भगव्या ध्वजाची मिरवणूक सुरू झालेली आहे. तसेच घटस्थापना झालेली आहे आणि या कालावधीमध्ये संपूर्ण आपल्या हिंदू समाजामध्ये मोठे चैतन्य आणि उत्साह निर्माण होत असतो. एक सप्तशृंगी हे शक्ती आणि भक्तीचं रूप आहे. हे मंदिर अतिशय पुरातन आहे. आम्ही आमच्या परीने लोकांच्या सहभागातून आजपर्यंतची वाटचाल पूर्ण केलेली आहे. आता फक्त बाह्य दर्शनी भाग आणि मूर्तींची प्रतिष्ठापना बाकी आहे, तर त्यासाठी मोठ्या निधीची आवश्यकता आहे. मी सर्व संगमनेरवासियांना विनंती करतो की या कार्यात आम्हाला सढळ हाताने मदत करावी आणि आमचं हे मंदिराचं पूर्णत्व पूर्णत्व करण्यास हातभार लावावा ही विनंती. धन्यवाद.